हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Advertising. Advertising चा मराठीत अर्थ जाहिरातबाजी, जाहिरात देणे किंवा जाहिरात करण्याची कला होत आहे. Advertising ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He has established an advertising agency. दुसरा वाक्य आहे, I intend to make a career in advertising. तिसरा वाक्य आहे, We need to cut our advertising cost. चौथा वाक्य आहे, Cigarette advertising has been banned. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.